कडक फोडणीची स्वादिष्ट आणि खमंग कढी ही रेसिपी मला माझ्या आजींनी सांगितलेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करते. जेवणामध्ये सुक्या भाजीसोबत आपण कढी तोंडी लावायची असेल तर थोडी पातळ तयार करतो, परंतु भातासोबत किंवा पकोड्यांसोबत आपल्याला कढी तयार करायची असेल तर थोडी दाटसर असली तर तिची चव छान लागते. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तुम्हाला सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी खमंग सुगंधी कढी तयार करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कढीसाठी आपण 1 वाटी दही, पाव वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी जिरं, मोहरी, अद्रक, लसूण खिसून घ्यायचं किंवा ठेचून घ्यायचं, जाड मिरची, दगडफूल, कोथिंबीर आणि कढीपत्त्याचा वापर केलेला आहे. कढीसाठी तयार केलेल्या मसाल्याचे डिस्क्रिप्शन मी स्क्रीनवर दिलेले आहे. कढीचा मसाला तुम्ही दळलेला नसेल तर लवंग, दालचिनी, मिरे, दगडफूल अगदी थोडं घेऊन फोडणीमध्ये परतून घ्यायचं. साधारणतः पाव लिटर घट्ट दह्यासाठी मी 1 चमचा मसाल्याचा वापर केलेला आहे. बेसन पीठ, दही आणि त्यात असलेला मसाला थोडं पाणी व मीठ टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. सुरुवातीला पाण्याचा वापर कमी करून मिक्सरच्या भांड्याला आपण ताक तयार करून घ्यायचं आहे. कढीसाठी तयार केलेलं ताक अगदी छान असं प्लेन झालेलं आहे. त्यामध्ये मसाला आणि बेसन पीठ एकजीव झालेलं आहे. आता ज्या प्रमाणामध्ये आपल्याला कढी घट्ट आणि पातळ तयार करायची आहे तितकं पाणी त्यामध्ये एकत्र करून घ्यायचं. कढीसाठी जर दही आंबट नसेल तर थोडं लिंबू पिळावं किंवा मीठ थोडं जास्त घालावं, म्हणजे कढीची चव अगदी छान लागते. कढीला फोडणी देण्यासाठी आपण साजूक तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात. बरेच जण तेलाचा वापर कमी करतात आणि मुलांना जर काही पदार्थ द्यायचे असतील तर शक्यतो ते तुपामध्ये तयार करून द्यावे. तूप थोडं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये फोडणी टाकून घेणार आहे. तर कढीसाठी घेतलेलं सर्व साहित्य एक एक करून तुपामध्ये परतून घ्यायचं. कढीसाठी फोडणी अगदी कडक, कडक म्हणजे काय तर त्याला सुगंध अगदी छान आला पाहिजे, त्यासाठी आपण त्यावर झाकण ठेवणार आहे. फोडणी तेलामध्ये छान परतून घ्यायची आणि अर्धा ते 1 मिनिट गॅसची फ्लेम कमी करून त्यावर झाकण ठेवायचं. कढीमध्ये फोडणी अगदी व्यवस्थित दिली म्हणजे कढीची चव अप्रतिम लागते. तयार फोडणीमध्ये दह्याचे तयार केलेले ताक घालून पटकन गॅसची फ्लेम मोठी करून कढीला उकळी आणून घ्यायची. कढीमध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून कढी छान एकत्र करून घ्यायची. बघा, अशा प्रकारे गॅसची फ्लेम मोठी करून कढीला उकळी आणून घ्यायची, जेणेकरून कढीसुद्धा फुटत नाही. बऱ्याचदा बऱ्याच जणांची कढी जास्त वेळ उकडल्यामुळे ती दह्याप्रमाणे फुटत असते, म्हणून गॅस पटकन बंद करावा. अशा प्रकारे भातासोबत किंवा पकोड्यांसोबत कडक फोडणीची खमंग आणि स्वादिष्ट कढी तयार आहे. तर आजीने सांगितलेली रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. कढीची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका.
Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.